राज्य सरकारच्या <clears throat> महिला व बालविकास विभागातर्फे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरती जाहीर करण्यात आली आहे. एकूण 18,882 पदे भरली जाणार असून इच्छुक उमेदवारांनी पात्रता आणि अटींची संपूर्ण माहिती वाचून व लक्षात घेऊन तुम्ही अर्ज करा. पदसंख्या: अंगणवाडी सेविका 5639 आणि अंगणवाडी मदतनीस 13,243 पदे भरली जाणार आहेत. यासाठी शैक्षणिक पात्रता खालीलप्रमाणे आहे. अंगणवाडी सेविकेसाठी किमान 12वी उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ असणे आवश्यक आहे. अंगणवाडी मदतनीस 12वी उत्तीर्ण आणि मराठी विषयासह पास असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे उच्च शिक्षण, पदवी, पदव्युत्तर असल्यास त्याचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक. जर 50%हून अधिक मुले मराठी व्यतिरिक्त अन्य भाषा बोलणारे असतील तर त्या भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराची निवड केली जाईल. वयोमर्यादा 18 ते 35 वर्षे. दिनांक 18/2/2025 रोजी गणला जाईल. विधवा उमेदवार कमाल 40 वर्षे. निवडीसाठी महत्त्वाच्या अटी तेही जाणून घ्या. स्थानिक रहिवासी अट: उमेदवार संबंधित महसुली गाव, वाडी, तांडा, वस्तीची रहिवासी असावी. लहान कुटुंबाची अट: जास्तीत जास्त 2 हयात अपत्ये असणे आवश्यक आहे. त्याहून जर तुम्हाला जास्त अपत्ये असतील तर ते अपात्र ठरतात. लहान कुटुंब प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक. त्याप्रमाणे इतर अटी काय आहेत त्याही जाणून घ्या. पंचायत राज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य असल्यास निवड झाल्यास राजीनामा आवश्यक आहे. निवडणुकीपूर्वी केंद्र किंवा राज्य सरकारच्या नव्या निकषानुसार बदल लागू शकतात. अर्जासोबत दिलेल्या कागदपत्रावरच अंतिम गुणांकन होईल. नंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाही. एकाच पदासाठी एकच अर्ज भरावा. भरती प्रक्रियेत अंतिम निर्णय बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचा असेल. अर्ज प्रक्रिया काय आहे ते जाणून घेऊया. अर्ज विहित नमुन्यातच भरावा आणि सर्व आवश्यक कागदपत्रासह निश्चित कालावधीत सादर करावा. अपूर्ण अर्ज रद्द करण्यात येईल. स्वयंसाक्षांकित किंवा सक्षम प्राधिकरणाने प्रमाणित कागदपत्रे आवश्यक आहेत. वेतन आणि लाभ काय काय आहेत ते खालीलप्रमाणे लक्ष देऊन ऐका. मानधन तत्वावर नोकरी, वेतन, भत्ते किंवा निवृत्ती वेतन लागू होणार नाही.
अंगणवाडीच्या अनुभवासाठी फक्त बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. अर्जाची अंतिम तारीख लवकरच जाहीर होईल. त्यासाठी नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळत राहील. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.